नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. जामठी येथील स्पर्धा परीक्षेची तयारी करत असलेले तरुण मुलं ही रस्त्यावर धावत असताना एका मुलाच्या पायाला दुखापत झाली. जामठी इथं कुठल्याही प्रकारची मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी जागा उपलब्ध नव्हती, तेव्हा आम्ही ही सर्व हकीकत विजूभाऊ चौधरी यांना कॉल करून सांगितली. विजय भाऊंनी 10 मिनिटांमध्ये जामठी गावात तरुणांना भेट म्हणून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि तिथं 1600 मीटरचा ग्राउंड बनवून देण्याचंही सांगितलं. जेसीबी, रोलर सर्व साहित्य उपलब्ध करून तत्काळ कामाला सुरुवातही करण्यात आलेली आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.